नमस्कार मंडळी, आज आपण माघ महिन्यातल्या गणेश जयंतीनिमित्त म्हणजेच तिलकुंद चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पासाठी तिळगुळाचे मोदक करणार आहोत. करायला अगदीच सोपे आहेत आणि फक्त दोन साहित्यात बनून तयार होतात. मोदकांची ही सोपी रेसिपी तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. हे तिळगुळाचे मोदक फक्त दोनच साहित्यात तयार होणार आहेत. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि तेवढ्याच प्रमाणात एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता तीळ इथे आपण अनपॉलिश्ड वापरतोय, म्हणजे गावरान तीळ वापरायचे आहेत, पॉलिश केलेले तीळ शक्यतो वापरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण तीळ भाजून घेऊयात. तर तीळ भाजताना आपण गॅसची फ्लेम ही अगदीच कमी ठेवायची आहे. फक्त सुरुवातीला कढई तापेपर्यंत गॅसची फ्लेम मिडियम ठेवली तरी चालेल, पण एकदा कढई तापली ना की गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी आचेवर आपल्याला छान खमंग असे तीळ भाजून घ्यायचे आणि अगदी तीन ते चार मिनिटात तीळ भाजून होतात. कारण खूप जास्त जर तीळ भाजले ना तर मग मोदकाला आहे ना कडवट चव येऊ शकते, म्हणून खूप जास्त भाजायचे नाहीत. अगदी हलके हलके तीळ छान असे तडतडायला लागले ना की तोवरच आपण तीळ हे भाजून घेणार आहोत. आणि कमी आचेवर भाजल्यामुळे ना तिळाला छान अशी खमंग चव येते आणि छान असा खमंग सुगंध देखील येतो. तर हलके हलके तीळ ना आता तडतडायला सुरुवात झालेली आहे आणि फक्त अवघ्या तीन ते चार मिनिटातच छान तीळ भाजून तयार झालेले आहेत. तर आता आपण तीळ छान भाजून झालेले आहेत, याला गॅस बंद करून थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर मी इथे तीळ एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि तीळ ना आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. गरम गरम जराही त्याची भरड आपल्याला करायची नाही आहे, पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत. आणि आता त्यातले ना आपण एक थोडेसे तीळ बाजूला काढून ठेवूयात आणि ते आपण पुढे वापरणार आहोत. तर आता उरलेले जे डिशमधले तीळ आहेत ते पूर्णपणे थंड झाले ना की मिक्सरला त्याची जाडसर आपल्याला भरड करून घ्यायची. खूप अगदीच बारीक अशी पूड त्याची करायची नाही आहे, फक्त मिक्सर एक ते दोन वेळा हलकासा चालू बंद करायचा आहे किंवा पल्स मोडवर फिरवून जाडसर याची भरड आपल्याला करून घ्यायची. तर आता आपण याची भरड करून घेऊयात. तर इथे मी तिळाची जाडसर भरड करून घेतली आहे. फक्त मी एकदाच त्याला फिरवून घेतलेलं, थोडं चालू बंद मिक्सर केलेला आणि छान जाडसर याची पूड तयार झाली. आता आपण यामध्ये जो आपण एक वाटी गूळ घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि गूळ घातल्यानंतरही आपण मिक्सर कंटिन्युअसली चालवायचा नाही आहे, मिक्सर हा चालू बंद करत राहायचा आहे, जेणेकरून अगदीच ओलसर आपल्याला अगदी बारीक असं मिश्रण नको आहे, हलकंसं जाडसर आपल्याला मिश्रण हवं आहे. तर आता आपण गूळ घालून देखील हे छानसं फिरवून घेऊयात. तर आता बघा गूळ आणि तीळ अगदी छान असे एकजीव झालेले आहेत. मिक्सरमध्ये ना छान पटकन ते एकजीव होऊन जातात. आणि आता हे आपण मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर मी एका बाउलमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेते. बघा छान असं ओलसर होतं आणि इतके सोपे आहेत ना हे मोदक करायला, खूप सोपे आहेत.
तर आता आपण सगळं मिश्रण काढून घेऊया आणि मगाशी आपण जे अख्खे तीळ बाजूला काढून ठेवले होते वाटीमध्ये ते आता यात घालायचे आहेत. तर हे अख्खे तीळ घातले ना की ते दिसायला सुरेख दिसतात, म्हणून हा एक स्टेप आपण जास्तीची करायची. म्हणजे काय, फक्त त्याचे काढून ठेवलेले तीळ आहेत ना ते नंतर मिश्रणामध्ये छान असे मिसळून घ्यायचे. म्हणजे ते अख्खे अख्खे दाणे असे वर दिसतात ना ते तिळाचे, ते दिसायला छान दिसतात आणि शिवाय ते भाजलेले असल्यामुळे ना छान त्याची खमंग चव येते. तर आता आपण हे सगळं मिश्रण पुन्हा छान हाताने एकजीव करून घेऊयात. आता हे मिश्रण अगदी एक दोन ते तीन मिनिटात छान असं एकजीव होऊन जातं. आता याचे लहान लहान आकाराचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला एकवीस मोदक करायचे असतात, तर आपण एकवीस याचे लहान लहान आकारात गोळे करून घ्यायचे. तर मी इथे एका लहान वाटीत तूप वितळून घेतलेलं होतं आणि ते थोडंसं हाताला लावायचं आहे आणि अगदी आपल्याला खूप असा गोलाकार शेप वगैरे द्यायचा नाही आहे, हलकेसे एकवीस गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे अंदाजे जसं आपला आपल्याला मोदक हवा असेल लहान मोठा असे एकवीस करून घ्यायचे आहेत. आणि तू तेला तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी देखील चालणार आहे, कारण आपण तळणीचे मोदक जेव्हा करतो तेव्हा ते तेलातच तळतो, त्यामुळे अगदी तेल लावून घेतलं आणि अगदी किंचितसं लागतं, खूप लागत नाही. तर बघा इथे आपण एकसारखे असे गोळे तयार करून घेणार आहोत आणि इथे आता सगळे गोळे तयार करून झालेत आणि बरोबर बावीस झालेत, म्हणजे एक वाढीव असा मोदक आपला तयार होणार आहे आणि असंही वाढीव असलेलं नेहमी चांगलंच. तर आता यांना आपण शेप द्यायला घेऊयात. तर शेप देताना अगदी सोपं आहे. तुमच्याकडे मोदक बनवण्याचा साचा असेल तर त्यातही अगदी पटकन होतं, पण नसेल तरीही टेन्शन घ्यायचंच नाही आहे, कारण हाताने अगदी सुरेख याला शेप देता येतो. तर बघा आपण हलकंसं तूप हाताला लावून घेतलं, अगदी हलकं, आणि पुन्हा पुन्हा लावण्याची गरज नाही. हाताने छान असा गोलाकार तो वळून घेतला ना, त्याला असं लाडवासारखा आकार दिला की हलकंसं त्याला वर उचलत नेऊन ना एक निमुळता आकार द्यायचा आहे. बघा अगदी इतकं सोपं आहे ना आणि पटकन होऊन जातात हे लाडू मोदक. तर बघा छान असायला मोदकाचा आपण आकार हा देऊन घेतलेला आहे. बघा दिसतोय ना सुंदर, अगदी साचा असायलाच हवा असं अजिबात नाही आहे. हाताने म्हणजे बोटाने देखील त्याला सुरेख आकार देता येतो. बघा मस्त असा मोदकाचा आकार याला आलेला आहे, म्हणजे आपला तिळगुळाचा पहिला मोदक इथे तयार झालेला आहे. तर आपण ठेवून घेऊयात. मी तुम्हाला आणखीन एक मोदक तयार करून दाखवते, म्हणजेच आपण छान त्याला शेप देऊन बघूयात. तिळगुळाचे मोदक तळणीचे सुद्धा केले जातात, म्हणजे आपण तळणीच्या मोदकांमध्ये जे खोबऱ्याचं सारण भरतो ना, खोबऱ्याच्या सारणाऐवजी त्यात तिळगुळाचं सारण भरलं आणि छान मैद्याच्या पारीमध्ये सारण भरून ते तळून घेतलेत मोदक तरी देखील चालतील. पण तिळगुळाचे मोदक ह्या पद्धतीने केलेत ना की ते करायलाही सोपे आणि वेळही फार कमी लागतो. आणि त्यात तिलकुंद चतुर्थी म्हटली म्हणजे अगदी तीळ आणि गुळाचेच मोदक व्हायला हवेत. म्हणून ही मोदकांची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूप कमी वेळात बनते आणि आपल्याला हवं त्या आकारात म्हणजे लहान मोठ्या आकारात आपण मोदक हे तयार करून घेऊ शकतो. तर इथे आपला दुसरा मोदकही करून तयार झालेला आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्व मोदक हे तयार करून घेणार आहोत. बघा, करायला अगदीच सोपे आहेत आणि मोदकांना ना म्हणजे या मोदकांना आकार देणं फारसं कठीण नाही आहे, कारण जे मिश्रण आहे ना ते छान असं मऊसूद झालेलं आहे, त्यामुळे अगदीच पटकन त्याला आकार देता येतो. बघा, अगदी दोन बोटांनी पटापट हे मोदक तयार होतात आणि चवीला तर भारीच लागतात. तर इथे आपण अशाच प्रकारे सर्व मोदक हे तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्व मोदक हे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी जवळून याचा शेप दाखवते. बघा, अगदी सुरेख दिसतोय ना. साचा न वापरताही अगदी सहज त्याला आकार देता येतो, कारण मिश्रण अगदी छान परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर तुम्हीही या माघी गणेश जयंतीला म्हणजेच तिलकुंद चतुर्थीला याप्रमाणे तिळगुळाचे मोदक नक्कीच बाप्पाच्या नैवेद्यासाठी करून बघा आणि कसे झालेत हे कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे छान छान रेसिपीज तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.